कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुका अवघ्या 2 महिन्यांवर येऊन ठेपल्या. त्या पार्श्वभूमीवर आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसांपासून कल्याण डोंबिवलीमध्ये काँग्रेसमध्ये पदाधिकाऱ्यांचं राजीनामा सत्र सुरू आहे. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप होत आहेत. स्थानिक नेतृत्वाबाबत देखील कार्यकर्त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. आज या संदर्भात आज काँग्रेसची जिल्हा कार्यालयामध्ये बैठक होती, पत्रकार परिषद होती. या पत्रकार परिषदेत जे पदाधिकारी होते त्यांनी याबाबत स्पष्टीकरण दिले. आपल्यासोबत महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष ज्या आहेत कांचन कुलकर्णी त्या उपस्थित आहेत. प्रदेश सरचिटणीस नवीन सिंग आणि नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष राजाभाऊ पातकर हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. ताई, काय सांगाल, गेल्या काही 4-5 दिवसांपासून जे राजीनाम्याचं सत्र सुरू आहे ते तुम्ही थांबवण्यात यशस्वी झालात आता?
बऱ्याच प्रमाणे भरपूर मोठ्या पर्सेंटेजवर आम्ही झालोय. काही लोक आहेत जे खूप भोळे आहेत, ज्यांना खरंच बिचारे आमचे जे कार्यकर्ते भोळे कार्यकर्ते आहेत, ज्यांना कळत नाहीये की आपला वापर होतोय, एका व्यक्तिविशेष आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी तुमचं बळी देतंय हे त्यांना कळत नाहीये की कुठे जायचं आणि काय जायचं. तर आम्ही खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला यश आलंय. काही लोक बघा, संकेत भाऊ असतील, अशोक पाडणेजी असतील, अजून बरेच लोक आहेत जे आमच्या संपर्कात आहेत. लवकरच ते पण तुमच्या पुढे आम्ही आणू.
माजी आमदार संजय दत्त यांच्यावर देखील गेल्या काही महिन्यांपासून टीका होते. संतोष केने यांसारखे अनेक पदाधिकाऱ्यांनी थेट संजय दत्त यांना लक्ष्य करत पक्ष सोडला होता. त्या पाठोपाठ आता जिल्हाध्यक्षांनी देखील राजीनामे दिलेत. काय सांगाल?
जेव्हापर्यंत ते पक्षात असतात आणि 20-20 वर्ष 25-25 वर्ष त्यांच्याच नेतृत्वाखाली काम करतात. फक्त जायचं तर कुठला तरी बहाणा हवा असतो ना, तो एक बहाणा करत ते लोक चाललेत आणि ह्याची त्याची
काँग्रेसची भाजपा झाली असा आरोप होतो.
<laughs> स्वतः बोलले ना, एका लाईनीत संपवलं मी, जायचंय पण तेच तर त्याचीच तर विनंती करण्यासाठी तुम्हा सगळ्यांच्या मार्फत आम्ही निरोप देत आहोत की जा, खुशाल जा, फक्त पक्षाने ज्या पक्षाने तुम्हाला इतकं मोठं केलं त्याला बदनाम करून जाऊ नका.
नवीन जे क्या ते काय सांगाल तुम्ही आता एकंदरीत काँग्रेसची भाजपा झालाय असा आरोप होतोय, काही दिवसांपासून पदाधिकाऱ्यांचं राजीनाम्याचं सत्र सुरू आहे.
बघा, मुळात तर तुमचं हे म्हणणं चुकीचं आहे की भाजपाची काँग्रेस की काँग्रेसची भाजपा, तुमचा प्रश्न.
काँग्रेसची भाजपा झाली असा आरोप तुमच्या कार्यकर्त्यांनी केला.
तर आमचं असं म्हणणं आहे की आजच्या तारखेला जी भाजपा आहे, भाजपा ही काँग्रेसमय झालेली आहे. आज तुम्ही बघितलं तर त्यांच्याकडे कुठले पदाधिकारी आहेत का हो? त्यांच्याकडे लढणारे नगरसेवक आहेत का? त्यांच्याकडे फक्त इतर पक्षांमधनं जे घेऊन जाणारे लोक आहेत, काँग्रेस म्हणा, राष्ट्रवादी म्हणा.
काँग्रेसमध्ये निष्ठावंतांना डावलून भाजपमधून आलेल्या पदाधिकाऱ्याला जिल्हाध्यक्ष पद दिलंय असा देखील आरोप होता.
हे कोणी आरोप केले? हे आरोप कोणी केले?
जे स्वतः चालले.
काँग्रेसचेच कार्यकर्ते पदाधिकारी आहेत.
बघा, माझं त्यांना हे म्हणणं आहे की ज्यांनी हे आरोप केले ते आरोप ते बिनबुडाचे आहेत. आज काँग्रेसमध्ये काँग्रेस हायकमान, काँग्रेस पक्षश्रेष्ठीने जो आदेश दिला त्या आदेशावर काँग्रेस चालते. काँग्रेस काय कोणा एकाची प्रायव्हेट लिमिटेड ही काय संस्था नाहीये. राहिला प्रश्न आज संजय दत्तजी, संजय दत्त हे ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे सचिव आहेत, ते आमच्या कल्याणचे नेते आहेत, तसेच देशाचेही नेते आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली बऱ्याचशा लोकांनी काम केलेलं आहे. त्यातले आमचे सचिन पोटेही होते, त्यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली काम केलेलं आहे. आणि जे त्यांचे पदाधिकारी जे असं म्हणतात की आपल्याला निष्ठावान पाहिजे, तर त्यांनी निष्ठावान राहायला पाहिजे. जर ते एकनिष्ठ असते, निष्ठावान असते तर काँग्रेस पक्षावर टीका केली नसती. तर आज जी कोणी लोक गेलेली होती, जी बातमी माध्यमांकडनं आमच्यापर्यंत आली, तर आज काँग्रेस पक्षामध्ये सर्वच्या सर्व ब्लॉक अध्यक्ष परत येतील. त्यांनी काही राजीनामा दिलेले नाहीयेत, ते आमच्या पक्षाशी एकनिष्ठ आहेत. सचिन पोटेही हे आणि त्यांनी काय राजीनामा जो दिलेला आहे, पण काँग्रेस पक्षामध्ये सचिन पोटे आहेत आणि काँग्रेस पक्षामध्ये संघटना वाढवण्याकरता येणाऱ्या काळामध्ये सचिन पोटे हे काम पण करतील.
नक्कीच तुमच्या नियुक्तीनंतर हा सगळा वाद उफाळून आलाय की भाजपमधून तुम्ही आलात आणि तुम्हाला जिल्हाध्यक्ष बनवलं, त्यानंतर राजीनामा सत्र जे सुरू झालंय, काय वाटतं तुम्हाला, तुम्ही त्यांची समजूत काढण्यात यशस्वी ठरलात?
बघा, मला पक्षश्रेष्ठींनी जो आदेश दिला त्यानुसार मी स्वतः त्यांना फोन केले, त्यांच्या घरी गेलो, एक तास ऑफिसला बसलो, सगळ्या गोष्टी मी केल्या. परंतु माझ्यावर जो आरोप होतो की भाजपमधून आलेले, मी सगळ्यांना सांगू इच्छितो की आम्ही खानदानी काँग्रेसचे आहेत. माझे चुलते जिल्हा परिषदचे सभापती होते कारा पातकर, आणि आम्ही पूर्ण खानगे मधली काही काळ असतो, काही कारणास्तव काही विषय असतील इंटरनल माझे वैयक्तिक, त्यासाठी काही गोष्टी झालेल्या. परंतु आज तुम्ही बघितलं असाल की लोक सत्तेसाठी सपाटलेले आहेत, सत्तेसाठी चाटायला जात आहेत. मी सत्तेला लात मारून मी निष्ठेसाठी काँग्रेसमध्ये आलेलो कार्यकर्ता आहे. आपण मला कोणीतरी सांगितलं का कुठल्या एखाद्या वार्डाचे अध्यक्ष नव्हते, त्यांना कल्पना नसेल, मला त्यांची कीव येते. मी ठाणे जिल्ह्याचा संपर्क प्रमुख होतो, त्यानंतर 8 जिल्ह्यांचा मी महामंत्री होतो भारतीय जनता पार्टीमध्ये. परंतु माझे जे प्रेम काँग्रेसवरती असल्या कारणाने आज लोक सत्तेसाठी जात आहेत. मी पुन्हा तेच सांगतो की मी सत्तेला लात मारून काँग्रेसकडे आलेला व्यक्ती आहे. म्हणजे मला काँग्रेसच्यावरती प्रेम आहे, काँग्रेसच्याबद्दल आदर आहे, काँग्रेसचा मी निष्ठावंत शिपाई आहे, म्हणूनच मी काँग्रेसमध्ये आलेलो आहोत. त्यामुळे त्यांना सांगणाऱ्यांना मी हेच सांगू शकतो की जे बोलणाऱ्याला काय, आता मी तुम्हाला बघितलं असेल की माझी मी योजना चालू केलेली, शासनाचं देखील लक्ष वेधला की लाडक्या बहिणींची जी शासनाने योजना केलेली, मी त्यावेळेला आमदारकीच्या माझ्या मी फॉर्म भरलेला होता स्वतः, संघटनेने आदेश दिला की आघाडी धर्म आपला पाळायचा, मी माघारी घेतली. लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, काँग्रेसचा राजा भाऊ, अशा प्रकारची भूमिका घेऊन मी निराश्रित महिलांना मी जवळजवळ 3,500-4,000 सिलेंडर माझ्या स्वखर्चाने मी त्या टायमाला वाटलेले. अनेक योजना आहेत. आज इथेशी बोर्ड लावलेला आहे, sonography, X-ray, pathology, 2D echo, colour doctor, biopsy, MRI, CT scan अत्यंत अल्प दरात 250 रुपयात मी डिजिटल एक्सरे द्यायला घेतलंय. गरिबांची सेवा करणारा मी कार्यकर्ता आहे. मी गोरगरीब परिस्थितीतून आलेलो आहे.
महापालिका निवडणुका काही महिन्यांवर येऊन ठेपल्यात, जिल्हाध्यक्षपदाची धुरा तुमच्यावर आहे, काय भूमिका असणार आहे पक्षाची?
आज तुम्ही काँग्रेस कार्यालयात तुम्ही बघितलं असाल, इतर कार्यालयात जात असाल आणि आज काँग्रेस कार्यालयाचं चित्र तुम्ही बघितल्याच्या नंतर आपण सुज्ञ पत्रकार आहात. हे कार्यालयाची उपस्थिती आणि कार्यकर्त्यांमध्ये असलेलं चैतन्य याच्यावरून निश्चित येणाऱ्या महापालिकेच्या इलेक्शनमध्ये काँग्रेस ही किंग मेकरच्या भूमिकेत असणार, हे मी आज इथे छाती ठामपणे सांगू शकतो.
महाविकास आघाडीबाबत काय वाटतं, म्हणजे कल्याण डोंबिवलीत महाविकास आघाडीत काँग्रेस निवडणुका लढेल?
यस, आमचा तर निश्चितच महाविकास आघाडी जर लढली तर माझ्या मते पुढची येणारी सत्ता ही महाविकास आघाडीची असेल. शेवटी प्रत्येकाचा पक्ष असतो, कोणाचा पक्ष वाढवण्याचा पण पक्षाचे वाढवण्याचा ध्येय असतो. आम्हाला पण वाटतं आमची काँग्रेस घराघरात आम्हाला पोहोचली पाहिजे. शेवटी प्रत्येक निवडणुकीत कोणतरी एक निवडून येतो, पण आम्हाला प्रत्येक ठिकाणी आज जवळजवळ 100 काँग्रेस, आज जवळजवळ सगळ्यांचे फोन आल्यात, 100 जवळजवळ इथेशी काँग्रेसचे आमचे उमेदवार आता इथेशी येत आहेत फॉर्म भरण्यासाठी. म्हणजे निश्चित नवचैतन्य निर्माण झालेलं आहे. लोक जे जे काय सांगण्याचा प्रयत्न करत असतील की बाबा असं तसं आहे, परंतु काँग्रेसला निश्चित मी सांगू शकतो, कारण की मी मागच्या वेळेला ग्रामीण भागामध्ये अनेक सरपंच, अनेक सदस्य, पंचायत समिती सदस्य, सभापती असे विराजमान काँग्रेसच्या माध्यमातून मी केलेलं आहे. त्यामुळे काँग्रेस संपली किंवा काँग्रेस संपणार अशा बोलणाऱ्यांना मी आव्हान देतो की काँग्रेस कधी संपली नाही ना काँग्रेस कधी संपणार नाही.
ठाकरे बंधूंची युतीची चर्चा सध्या सर्वत्र आहे. मुंबई महापालिकेसाठी त्यांच्या बैठका होतात. कल्याण डोंबिवलीमध्ये देखील युतीची दाट शक्यता आहे, दोघांवर जबाबदारी देखील देण्यात आली आहे. तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून तुम्ही मनसेला सोबत घेऊन या निवडणुकीला सामोरे जाल?
बघा, माझ्यावर आत्ताच 2च दिवस झाले जबाबदारी दिलेली आहे. संघटनात्मक काही गोष्टी होत्या, त्या संघटनात्मक गोष्टी मला घरच्या कुटुंबाचा माझा पहिले घर एकत्र व्यवस्थित करून मला हे करायचं होता. आणि आता पुढे बघूया, विचार करू. आम्ही जनतेमध्ये पण जाणार आहेत, आम्ही जनतेमध्ये जाणार आहोत, जनतेला पण विचारणार आहोत, जनतेचा विचार घेणार आहोत, इतरांचा नेता घेणार आहोत की इथे जनतेला पहिले अपेक्षित काय आहे.
मनसेला सोबत घेऊन निवडणुकीला सामोरे जाल?
कारण आज आपण बघितलं असेल कल्याण महापालिका रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते, स्मार्ट सिटी आहे की कुठली सिटी आहे.
जनतेने कौल दिला तर तुम्ही मनसेसोबत जाऊ?
जनतेने कौल दिला तर त्याच्यावरती आम्ही विचार करू. आम्हाला अजून विचार करण्याची संधी आत्ताशी माझे कालच मला पदभार दिलाय, त्यामुळे आम्ही याच्यावर सगळ्या कार्यकर्त्यांना सोबत घेणार, कार्यकर्त्यांचा विचार करणार, सगळ्यांना विचारून मग पुढचा निर्णय आम्ही सांगू.
काय सांगाल नवीनजी, मनसेला सोबत घेऊन निवडणूक लढवाल? कारण जिल्हाध्यक्षांचं म्हणणं आहे की कार्यकर्त्यांसोबत विचार घेऊ, जनतेचा कौल जाणून घेऊ.
मग आता हा ट्विस्ट तुम्ही तयार केलेला आहे. काँग्रेस पक्ष हा सर्व धर्म समभाव पक्ष आहे. काँग्रेस पक्षामध्ये कुठल्याच म्हणजे असा एका विशिष्ट जाती, धर्म, प्रांत हा प्रकार चालत नाही.
ठाकरे बंधूंची युती होते, उद्धव ठाकरे महाविकास आघाडी सोबत आहेत. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती मुंबईत होणारी जवळपास निश्चित झालेलं आहे. काय सांगाल त्याबद्दल? जर मनसेला तुम्ही कल्याण डोंबिवलीत सोबत घेऊन निवडणूक लढू शकता?
नाही बघा, मुंबईमध्ये त्यांनी जो निर्णय घेतला त्यांचा स्वतःच आहे. ठाकरे बंधू
त्याला काँग्रेसच्या काही पदाधिकाऱ्यांनी विरोध देखील केला मुंबईमध्ये.
हा काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी विरोध केलेला आहे प्रत्येक ठिकाणी. म्हणजे मुंबई ही आता महाराष्ट्राचं जर आपण बघितलं तर मुंबई ही एक वेगळं डिव्हिजन आहे, तिथं तो विरोध आहेच आहे. कारण की कसं आहे की आता ठाकरे बंधू हे कसं की म्हणजे मनसे ही फक्त एक पर्टिक्युलर प्रांतवाद, भाषावाद याच्यावरच सगळं हे असतं. काँग्रेस पक्षामध्ये तसा काय प्रकार नाही आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही आमच्या खालच्या स्तरावर बसून आम्ही हा निर्णय घेणार आहोत आणि शक्यतो आमचाही मनसेबरोबर आमचा विरोध असेल, आम्ही मनसेबरोबर जाणार नाही. उद्धव ठाकरे साहेबांना म्हणजे ठाकरे आज उबाठा गट हा महाविकास आघाडीमध्ये आहे हे आम्हाला मान्य आहे, आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. पण येणाऱ्या काळामध्ये जर अशी परिस्थिती झाली, उबाठा आणि मनसे एकत्र लढणार असेल तर काँग्रेस पक्ष त्यांच्याबरोबर जाणार नाही.
एकंदरीतच महापालिका निवडणुका अवघ्या 2 महिन्यांवर असताना काँग्रेसमध्ये जे राजीनामा सत्र सुरू होतं, हे सत्र थांबवण्यासाठी काँग्रेसचे पदाधिकारी सध्या एकवटलेले पाहायला मिळतात. वरिष्ठ पातळीवरून या नाराज जे पदाधिकारी होते त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. येत्या काही काळातच हे नाराज पुन्हा माघारी फिरणार का हे स्पष्ट होणार.